नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गशीर्ष महिना कधीपासून चालू होणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती बघूया आणि त्याचे काय उपाय आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा उद्यापासून म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू होत आहे. तसेच या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची सुद्धा पूजा केली जाते. दान धर्म पुण्य करण्याचे काम या महिन्यात विशेष फळ मिळते, लक्षात ठेवा, काम केल्यानंतर असे म्हणतात. मार्गशीर्ष हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूची सेवा करणं, दान धर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानतात. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला समर्पित असतो. या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात, देव आपल्याला देतो अशी मान्यता इथल्या हिंदू धर्मातील लोकांना आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करत असतात, उपवास धरत असतात भक्तांनो. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जात आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते. असे मानतात की या मार्गशीर्ष महिन्यातील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टीचे पालन करणं आपल्या घरात अत्यंत महत्त्वाचं आहे. महिलांनी कुठल्या चुका करू नये हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला जर नवीन असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल भक्तांनो तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा भक्तांनो आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा आणि जय महालक्ष्मी हे नक्की लिहा. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. मार्गशीर्ष गुरुवार यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे.
18 डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचे उद्यापन करायचे आहे. भक्तांनो, बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जातात. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल भक्तांनो, पण काही चुका आहेत या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात ज्याचं पालन आपण करत असतो आणि काही काही ठिकाणी असे आहे की अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे आणि लोक त्याचं पालनसुद्धा चांगल्या पद्धतीने करत असतात. पण काही काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपवासना करत असतो, लक्ष्मीची पूजा करत असतो. पण भक्तांनो, त्याचबरोबर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वज्र करायचा आहे. कृपया करून सगळ्या महिन्यांना भक्तांनो, कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे, घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. कारण बघा, पहिल्या 5-6 दिवसामध्ये तरी मल्हारी षडरात्रा रोज उत्सव आहे, तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचं नाही भक्तांनो. तेही नाही होत असेल तर लगेच अगदी 2 दिवसात आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा करायची आहे की आपल्याला गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर 8 दिवस तर आपण आपल्या घरातच मांसाहार होणार नाही, त्यानंतरचे 15 दिवस पाळले तर काहीच हरकत नाही. कारण काही महिलांचं तर असंच आहे, आम्ही गुरुवारी उपवास करतो, मग बुधवारी आणि सारांश मांसाहार केला जातो, अगदी त्यासुद्धा खातात. तर मी तुम्हाला ते सांगेल की मांसाहार करू नका या महिन्यामध्ये भक्तांनो, भगिनींनो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तशती ज्या काही आपण सेवा करणार आहोत, षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वज्र आहे, <clears throat> म्हणजे करू नका. आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात करायचं नाही. मग नंतरचे 15 दिवस पाळले तर काय बिघडतं? शक्य असेल तर भक्तांनो आवर्जून घरात मांसाहार करू नका. भगिनींना सगळ्यात महत्त्वाचं सांगणं आहे माझं. पण भक्तांनो, कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो आणि म्हणजे आता घरचे म्हणतील, चला आता तुझं गुरुचरित्राचे पारायण झालं आहे, मग तुम्ही आम्ही खाऊ नाही शकत का? आता जर तुमचा जो बिझनेस असेल की आमच्याकडे म्हणजे आम्ही मेस चालवतो, तो आम्हाला करून द्यावा लागतो. बघा, जर तो तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर जर तुमची जी रोटी चालत आहे तर त्याचा त्याग करू नका. म्हणजे तुम्हाला जर ते करून द्यावं लागत असेल तर ते तुम्हाला करावंच लागेल भक्तांनो. कारण आपण काम केले पाहिजे.
मग ते आता लोक खाणारे आहेत, त्यांना आपण बदलू तर शकत नाही, तर तुम्ही करू शकता भक्तांनो. <clears throat> पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मांसाहार वज्र करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना तेवढा पवित्र हा भगवान विष्णूची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. मार्गशीर्ष म्हटलं तेवढं लग्न कार्य, तेवढं लग्न कार्यसुद्धा आहेत. तर आता या लग्न कार्यात जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुम्हाला बाहेर जायची वेळ आली असेल भक्तांनो, तर ताईंना पर अन्न शक्यतो वज्र करावं. जर तुमची कुठली सेवा चालू असेल, म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल, तर अर्थात तुम्ही पण अन्न वज्र करू शकता भक्तांनो. दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये, माहेरचं खाऊ नये भक्तांनो, दुसऱ्याच्या घरचं खाऊ नये, माहेरचं खाऊ शकता. अगदी गुरुमाऊली सुद्धा म्हणतात की काही महिलेचं असतं आहे, आम्ही गुरुचरित्राचा पारायण करतो, आमच्या माहेरी करतो, तर माहेरचा आईबापच तुम्ही खाऊ शकता, काहीच अडचण नाही भक्तांनो आणि भगिनींना पण ही विनंती आहे. पण बाकीच्यांचं खरंच खाण्याचा म्हणजे न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर येत्या ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रत वैकल्य करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्या घरातील आपलं घरातलं वातावरणही तेवढं चांगलं सुद्धा असणं, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरुगुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात भक्तांनो. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, हे बोलतं का ते बोलतं आहे, आणि कोण तुम्हाला काहीतरी बोलतं आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, याच्यापेक्षा तुमची सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही जी सेवा प्रॉपर करावी. कोण तुम्हाला काय बोलतं, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवेल, तर मला असं वाटतं की प्रत्येकाचा लेखाचोखा हा परमेश्वराकडे आहे. आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट त्याला उत्तरही द्यावं. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं काम करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच करत असते. आपला नवरा आहे, आपल्या घरातली व्यक्ती आहे, मुलं बाळं आहेत, त्यांच्यासाठीच ती करत असते भक्तांनो. म्हणूनच कोण काय बोलतं याच्यापेक्षा तुम्ही आपण चांगलं राहून हे तेवढं महत्त्वाचं आहे. दुसरं, आता गुरुवार आहे, तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत. बुधवारी आता बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतो. आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का? नाही ना. म्हणून सांगतो भगिनींना, मी सांगतो की मांसाहार वज्र करावा. पण कधी कधी काही कारणामुळे आपले सांसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असतात.
मी एकच सांगतो भक्तांनो आणि भगिनींना की ब्रह्मचर्य म्हणजे एक दिवस तुमचं बुधवारी जरी ब्रह्मचर्याचं उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्य उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काहीही संबंध नाही. आणि तुमच्याकडे भक्तांनो, भगिनींनो, आणि तुमच्याकडे जर ते असेल तर तुम्ही बुधवारी डोकं धुवून घ्या. बुधवारी ब्रह्मचर्याचे पालन करावं की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्नच येणार नाही. गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात, तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नये. गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजे लादी पुसू नये किंवा मग म्हणतो आपण की संपूर्ण जाळं जळमट काढू नये. भक्तांनो, संपूर्ण जाळं जळमट काढू नये. तर या मार्गशीर्षाच्या गुरुवारी सुद्धा ते नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय, आपलं घर स्वच्छच असतं. फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा भक्तांनो, म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटेल त्याने तसं करावं. तुम्हाला वाटते ना की मला गुरुवारी केस धुवायचे काही होत नाही, मग तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असं म्हणतात, तुम्ही घर झाडू शकता. म्हणजे काय, घरात साफसफाई करायची नाही भक्तांनो, भगिनींनो, असं नाही की मी घर झाडू शकता, पण संपूर्ण घर म्हणतो ना, पण संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता करणं, जाळ जळमवट काढणं किंवा पंखे साफ करणं या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. फक्त जी काही आहे जागा आपली घराची ती स्वच्छ करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत. आम्ही भक्तांनो, आम्ही सांगता फरशी नका पुसू, आम्ही सांगेल की तुम्ही फरशी पुसा नको, ठीक आहे. तिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना. आता आपल्या असं असतं की बघा, आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणं, जोपर्यंत घराला फरशीला आपण कापड मारत नाही ना तोपर्यंत आपल्याला पण ते जीवाला शांतता लागत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेतात. बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेताना गुरुवारी तिथे तुम्ही मांडणी करणार आहात, ती जागा स्वच्छ करावी. संपूर्ण घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता, बाकीचे काही नाही. मला असं वाटतं की घरातली स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित आहे. ठीक आहे भक्तांनो, अशाच प्रकारची तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याची माहिती ऐकायची असेल तर भक्तांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच कमेंट करा.